एड्स झाला म्हणजे आयुष्य संपलं असं होत नाही. उलट या गंभीर परिस्थितीला तोंड देत आयुष्य जगण्यासाठी जर तसाच एक जोडीदार मिळाला तर ते अधिक सुखकर होतं, असा विचार करून सांगली जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण कक्षाच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. आयुष्य थांबत नाही, नव्याने सुरू करता येतं हे सांगणारा हा परिचय मेळावा केवळ एक विवाह जुळवणारा नव्हता, तर समाजातील एक सकारात्मक बदल घडवणारा, उमेद निर्माण करणारा क्षण ठरला. अधिकाऱ्यांनी देखील केवळ एक शासकीय कार्यक्रम म्हणून इकडे न पाहता खऱ्याखुऱ्या संवेदनशीलतेने या उपक्रमाकडे पाहिले. त्यामुळे जिल्ह्याच्या खेड्यापाड्यातूनच नव्हे तर राज्याच्या इतर शहरातूनही असंख्य तरुण तरुणींनी या वधूवर परिचय मेळाव्याला हजेरी लावली होती. सर्वसामान्य लोकांसारखे एच आय व्हीग्रस्तांनाही त्यांचे वैवाहिक आयुष्य जगण्याचा हक्क आहे, याची जाणीव ठेवून जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षाच्या वतीने आज एच आय व्हीग्रस्तांसाठी वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी बोलताना दिली. जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, सांगली mission society, N M P Pune यांच्या संयुक्त विद्यमाने हा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. एच आय व्हीग्रस्त विवाह इच्छुकांनी देखील वधूवर परिचय मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत भावी आयुष्याला नवी दिशा देण्याचा संकल्प आज केलाय. सांगलीतील मराठा सेवा संघ व सांस्कृतिक भवन येथे एच आय व्हीग्रस्त विवाह इच्छुकांसाठी आयोजित करण्यात आलेला वधूवर परिचय मेळावा अत्यंत यशस्वी व भावनांनी भरलेला ठरला. समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होण्यासाठी आयुष्याशी झगडणाऱ्या अनेक जणांनी या मेळाव्यात सहभाग घेत आपल्या सहजीवनाच्या नव्या प्रवासाचा आरंभ केला. या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजातील दुर्लक्षित व संवेदनशील घटकासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे विवाह संस्थेबाबतचा आत्मविश्वास पुन्हा प्रस्थापित झाला. अनेक वधूवरांनी थेट ओळख झाली, संवाद घडले आणि काहींनी तर स्थळावरच जीवनसाथी निवडण्याचाही निर्णय घेतला. यावेळी अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगलीचे doctor Prakash Gurav, civil surgeon Vikramsingh Kadam, upper तहसीलदार अश्विनी वरुटे, मंडळ अधिकारी सुधाकर जाधव, तलाठी गणेश गुरव, मराठा सेवा संघ अध्यक्ष संजय पाटील, जिल्हा परिषद सांगली मिलिंद पोरे, प्रशांत पवार, धीरज सूर्यवंशी, केमिस्ट असोसिएशन सांगलीचे संदीप मालेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद पोरे, संग्राम संस्थेच्या अध्यक्षा मीनाक्षी शेषू, ए आर टी वैद्यकीय अधिकारी doctor Gauri Watve, A R T वैद्यकीय अधिकारी दीपक कुलकर्णी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री गणेश पवार, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स नियंत्रण संस्था सांगली विवेक सावंत, जिल्हा परिषद नियंत्रण कक्ष सांगली प्रमोद संगपाल, जिल्हा परिषद सूत्रसंचालन विश्वास माघाडे, समुपदेशक Islampur A R T centre यांनी केले. तर प्रास्ताविक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्य चिकित्सक सांगली, तर आभार श्री महिपती बल्लाळ, समुपदेशक I T C T C Sangli यांनी केले.
आपण नेहमी म्हणतो की सुधारणांची चळवळ महाराष्ट्रामध्ये आठशे वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वरांच्या पासून सुरू झालेली आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं आपण पुस्तकातून वाचत साने गुरुजी सांगून गेलेले आहेत. रेड्याच्या मुखातून सुद्धा वेद बदलता येतो आणि रेड्यामध्येही परमेश्वर असतो, तर तो तुम्हा आणि आमच्या माणसामध्ये सुद्धा आहे, हे आपण सर्वांनी पाहावं असं आठशे वर्षांपूर्वी ज्ञानेश्वर माऊली सांगून गेलेले आहे. आणि तो परमेश्वर आज तुमच्यात आहे, तो माझ्यात आहे, आपल्या सर्वांमध्ये आहे. आणि म्हणून याचा साक्षीदार असलेला आत्ता ज्याची आषाढी एकादशीची दिवशी आपण उपवास करून आठवण केली तो पांडुरंग हेच आपल्याला सांगतो. त्यामुळे तुम्ही पंढरपूरच्या मंदिरात गेल्यानंतर पंढरपूरच्या मंदिरात गेल्यानंतर मोठी माणसं लहानांना वाकून नमस्कार करतात आणि लहान माणसं मुलं मोठ्यांनाही वाकून नमस्कार करतात. त्याचं कारण एकच आहे, मला तुझ्यातला परमेश्वर दिसतो आणि त्या परमेश्वराला मी वंदन करतो. आणि जर का आपण सगळी परमेश्वराची लेकरं असलो तर तो परमेश्वर आपल्याकडे कृपादृष्टीने पाहतो हेही लक्षात ठेवा. आज या निमित्ताने खऱ्या अर्थाने खूप चांगला योग जुळून आला. मला असं वाटतं की सांगलीतला हा माझा पहिला आनंदाचा दिवस आहे. आज या निमित्ताने फारसा वेळ न घेता सांगतो, आज आपल्याला एकत्र येण्याची संधी मिळालेली आहे. आपण एकमेकांना आजच्या दिवशी समजून घ्या. आपला जोडीदार निवडायचा आहे, पण तो आपल्या विचाराशी सुसंगत असला पाहिजे. दुसरं महत्वाचे की हा जोडीदार त्याच्याशी आपल्याला आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलं नातं घट्ट राहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एकमेकांची ओळख पाळख आज करून घेणे आवश्यक आहे आणि एकमेकांना ही कमिटमेंट द्यायची आहे की जगात काही हो मी तुला सोडणार नाही. ही कमिटमेंट आजची कमिटमेंट आहे. आणि ही जर का आपण दिली, एकमेकांशी संवाद साधून घेतला, एकमेकांना समजून घेतलं, तर मी नक्कीच सांगतो भूतकाळ काही असो, आत्तापर्यंत तुम्ही जे गुरव सरांनी सांगितलं की जी दुःख भोगली ती समान आहे, ज्या वेदना भोगल्या त्या समान आहेत, परंतु एकत्र येऊन पुन्हा एकदा समानतेने आनंद सुद्धा आपण आयुष्याचा उपभोगू शकतो.
आपल्या आई वडिलांचं मला असं वाटतं की खूप प्रचंड अशी इच्छा असते की माझ्या मुला मुलींची लग्न व्हावी, त्यांना आयुष्याचा जोडीदार मिळावा. आणि त्यामुळे आपल्याला सांगतो की दुसऱ्याला समजून घेणं हे खऱ्या अर्थाने कुटुंब उभं करण्याचं खरा पाया आहे. आपण आपणही बदलावं लागतं. दुसऱ्याला समजून घेताना समोरच्याचं शोषण न करता समोरच्याला आपलेसं करता आलं पाहिजे. ते तो खरा कुटुंबाचा पाया असतो आणि तो पाया या निमित्ताने आज सांगली जिल्ह्यामध्ये आपण राबवत किंवा ठेवत आहोत. मी या अनुषंगाने आरोग्य विभागाचंही खरंच मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी हा फार सुंदर असा मेळावा घेतलेला आहे. त्यांचे सगळ्यांचं एक वैशिष्ट्य आहे की जे वाईट ते आमचं, जे चांगलं ते जगाचं, असं म्हणून चांगल्या गोष्टींचं क्रेडिट ते सगळ्यांनाच देतात. परंतु कधी कधी देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात जावे. आपण त्यांच्याकडून हे शिकलं पाहिजे. आणि आपण आपलं आयुष्य फुलवताना समोरच्याच्या इच्छा आकांक्षा यांना मी प्राधान्य देईन हे खऱ्या अर्थाने आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही अत्यंत व्यवस्थितपणे चर्चा करा. ताई म्हणाले तसे आम्हाला तुमच्या लग्नाला यायलाही खूप आवडेल आणि मी येईन नक्कीच. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मराठा सेवा संघाने सुद्धा खूप चांगली भूमिका निभावलेली आहे. त्या पहिल्यापासून समाजाभिमुख असणाऱ्या गोष्टींमध्ये ते रस घेत आहेत. मला असं वाटतं की समाज घडवताना सगळा घटक घडला गेला पाहिजे. एका व्यक्तीचं उत्पन्न शंभर कोटींनी वाढण्यापेक्षा एका कुटुंबाचं उत्पन्न जर का वर्षाला आपण एका लाखाने वाढवलं आणि सांगलीमध्ये जर का अशी साधारणतः मला वाटतं एक आठ लाख कुटुंब आहेत, तर विचार करा सांगली जिल्ह्याचं उत्पन्न किती वाढेल. त्यामुळे सर्व लोकांना मोठं कर-, करता करता राष्ट्र मोठं होतंय लक्षात ठेवा. आणि या दृष्टीने आपल्याला सांगायचं की मराठा सेवा संघ हे राष्ट्र निर्मितीच्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे. अनेक उपक्रम ते घेतात आणि त्याच्यातून ते समाजामध्ये जागृती निर्माण करतात. त्यांनी आजचा हा कार्यक्रम घेण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतला, याच्याबद्दल मी खरं तर सर्वांचं अभिनंदनही करतो. पुरोगामी विचारांची चळवळ जशी त्यांनी जपली तशी तुम्ही सर्वांनी जपली पाहिजे. आणि शेवटी एवढंच सांगतो, एक कविता होती त्यांनी शेवट करतो, सांगा कसं जगायचं.
सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणी म्हणत, तुम्हीच ठरवा. कोणी ठरवायचंय? तुम्हीच ठरवायचं, स्वतःने ठरवायचंय आयुष्य कसं जगायचं, कणत कणत जगायचंय की गाणी म्हणत. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभं असतं. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभा असतं. अंधारात पुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. शेवटी कवी म्हणतो, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येईल. पेला म्हणजे काय? ग्लास म्हणा, तांब्या म्हणा, फुलपात्र म्हणा. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा सरला आहे, सरला म्हणजे संपला आहे असं सुद्धा म्हणता येतं. म्हणजे पेला अर्धा भरला असंही म्हणता येतं, पेला अर्धा संपलाय असंही म्हणता येतं. भरला आहे की सरला आहे तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणी म्हणत तुम्हीच ठरवा. तुम्हाला माझ्या शुभेच्छा, तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा. आणि आपलं आयुष्य सुखाचं व्हावं, आनंदाचं व्हावं, आई वडिलांचं ची इच्छा तुमच्याकडून पूर्ण व्हावी, तुम्ही एकमेकांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ करावा आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश सूर्योदय कायम राहावा ही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.